Hello friends, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जळगाव जिल्हा पोलीस भरती 2016. तर या पेपरमधील आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील प्रश्न सोडवणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर चला आपण वळूयात आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. 11 नंबरचा प्रश्न बघूयात आपण. 2016च्या प्रजासत्ताक दिनी मंगळवारी आला असेल तर त्याच वर्षी स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? तर 11 नंबरचा प्रश्न आपण सोडवूयात. तर 11 नंबरचा प्रश्न आहे 2016 प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारीला असतो. कधी आहे तो? 2016ला. तर मंगळवारी आहे, मंगळवारी या दिवशी आहे. तर त्याच वर्षी स्वातंत्र्य दिवस कोणत्या वारी असेल? स्वातंत्र्य दिन म्हणजेच काय, तर 15 ऑगस्ट 2016 या दिवशी कोणता वार असेल हे आपल्याला विचारलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2016 हे लीप वर्ष आहे. कुठले वर्ष? लीप वर्ष. तर यामध्ये फेब्रुवारी 29 दिवसांचा असतो, 29 डेज. तो 4 वर्षांनी लीप वर्ष येत असते. तर आता आपण बघूयात 26 जानेवारी. म्हणजेच काय आपल्याला हे आपण एक ट्रिक्स आहे. तर 26 जानेवारी 2016 म्हणजेच काय, तर जानेवारीमध्ये किती दिवस उरले? 31मधनं 26 गेले म्हणजेच किती? 5 दिवस उरले. त्यानंतर इथे आपण लिहूया जानेवारी. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये आपण आताच बघितले लीप वर्ष आहे म्हणूनच किती दिवस? 29 दिवस आहे फेब्रुवारी. हे तुम्हाला कळण्यासाठी लिहित आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर मार्च हा महिना 31 दिवसांचा असतो, मार्च. त्यानंतर एप्रिल हा महिना हा 30 दिवसांचा असतो. नंतर मे हा महिना 31 दिवसांचा असतो.
जून 30, जुलै 31 आणि ऑगस्टमध्ये आपल्याला 31 घ्यायचे नाही आहे, कारण की आपल्याला फक्त 15 ऑगस्टपर्यंत जायचे आहे, म्हणजेच आपण तिथे घेतलेले आहे 15. आता या सर्वांची बेरीज आपल्याला करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी या सर्वांची बेरीज येते 202. तर या 202ला आपण 7ने भागायचे आहे. तर या 202ला आपण 7ने भागायचे आहे, म्हणजेच काय तर 7 1 7, 7 2 14, इथे राहिले 6, 7 8 56, इथे किती झाले 56. तर आपल्याला उरलेले आहे बाकी किती आहे 6, 6 बाकी उरलेली आहे आपली, म्हणजेच काय ते आहे दिवस. 6 बाकी म्हणजेच काय 6 दिवस पुढे, 7 दिवसांचा आठवडा असतो, त्यामुळे 6 दिवस पुढे किंवा एक दिवस मागे, या दोन्हीपैकी तुम्ही कुठलेही एक घ्यायचे आहे, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळेल. आता मंगळवार नंतर 6 दिवस पुढे म्हणजेच काय तर मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. हे बघा 1 2 3 4 5 6, म्हणजेच उत्तर काय आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो सोमवार. आता एक दिवस मागे जाऊन बघूया तुम्ही, मंगळवार अगोदरचा एक दिवस कोणता असतो तर तो आहे सोमवार. म्हणजे तुम्ही प्रश्न कसाही जरी सोडवला तर उत्तर काय येणार विद्यार्थी मित्रांनो सोमवार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ब हे झाले या प्रश्नाचे उत्तर. त्यानंतर 12 नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, गर्ल. गर्लचे काय लिहिलेले आहे 7 9 1 8 1 2 आणि तर आपल्याला वुमनचं लिहायचं आहे. तर यामध्ये सरळ सरळ विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इंग्रजी वर्णमालेतील त्यांचा क्रम दिलेला आहे, तर तो कसा आपण लिहून घेऊयात. तर या ठिकाणी मी पूर्ण ABCD alphabets लिहिलेले आहे, तर याला आपण क्रम लिहूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26. हे तुम्ही रफमध्ये लिहून घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो. असे लिहिल्याने तुमचा मार्क्स जाणार नाही. यावरती सुद्धा 1-2 प्रश्न विचारलेले जातात. आता आपल्याला या ठिकाणी गर्ल्सचं लिहिलेलं आहे GIRL. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो गर्लचा लिहिलेला आहे अंक 7, हे बघा इथे आहे 7, GI आयचा लिहिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता 9. त्यानंतरचा आरचा आहे 18, आणि एलचा आहे 12. तर यानुसार तुम्ही जर का सोडवले तर तुमचा लगेच प्रश्न सुटेल. आता आपल्याला बघायचं आहे वुमेन. तर डब्ल्यूचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यूचं आहे 23, डब्ल्यू आहे 23. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन ठिकाणी, म्हणजेच आपले लगेच दोन ऑप्शन कट झालेले आहे. तर यामध्ये पण बघूया, ओचे आहे 15. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता इथे 14 आहे, इथे 15 आहे. हा सुद्धा आपला ऑप्शन कट झालेला आहे, म्हणजे समोरचे आपल्याला कॅल्क्युलेट करायची सुद्धा गरज नाही. तरीसुद्धा आपण एकदा करून बघूयात की आपले आन्सर बरोबर आहेत का नाही. तर यमचे काय विद्यार्थी मित्रांनो, यम आहे 13, ए आहे 1 आणि त्यानंतर एन आहे 14. तर हे झाले आपले फायनल ॲन्सर, ऑप्शन क्रमांक अ. सुरुवातीचे दोनच चेक करायची गरज आहे विद्यार्थी मित्रांनो. हा ऑप्शन आणि हा ऑप्शन कट झालेला आहे, नंतर ड सुद्धा कट झालेला आहे. आपण डोळे लावून सुद्धा ऑप्शन क्रमांक अ यावरती क्लिक करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपे प्रश्न आहेत. विसंगत शब्द ओळखा. मकर मेष राहू, मकर मेष राहू धनु. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मकर ही राशी आहे, त्यानंतर मेष ही राशी आहे आणि धनु ही राशी आहे. आपल्याला यामध्ये विसंगत शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी विसंगत शब्द आहे राहू, कारण की राहू हे काय आहे तर नक्षत्र आहे आणि ह्या तीन काय आहेत तर ह्या राशी आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे 14 नंबरचा, विसंगत घटक ओळखा. या ठिकाणी सुद्धा आपल्याला विसंगत घटक ओळखा सांगितलेला आहे. तर प्रश्न आहे मणिपूर, शिलाँग, आसाम आणि नागालँड. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघू शकता मणिपूर, त्यानंतर आसाम आणि नागालँड हे काय आहेत तर हे आहे राज्य आणि शिलाँग ही आहे राजधानी. तर शिलाँग ही मेघालय या राज्याची राजधानी आहे, म्हणजेच ही या ठिकाणी विसंगत पर्याय हा आहे आपला. आणि मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ आणि आसामची राजधानी आहे दिसपूर, नागालँडची राजधानी आहे कोहिमा. तर या ठिकाणी हे राज्य विचारले आहे आणि ब हा जो ऑप्शन आहे ती आहे राजधानी. तर त्यामुळे आपल्या प्रश्नाचे उत्तर होईल ब, शिलाँग. 15 नंबरचा प्रश्न आहे, लोकर कापसापेक्षा महाग आहे. लोकर जे आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन प्रश्न लिहूयात आपण. 15 नंबरचा प्रश्न आहे, लोकर कापसापेक्षा महाग आहे.
लोकर हे कापसापेक्षा महाग आहे. महाग आहे म्हणून आपण असा ॲरो केलेला आहे. लोकर कापसापेक्षा महाग आहे. कापूस ज्वारीपेक्षा महाग आहे. कापूस हा ज्वारीपेक्षा महाग आहे. ज्वारीपेक्षा तुरी महाग आहे. आता या ज्वारीपेक्षा तुरी महाग आहे ते खाली लिहूयात आपण. तुरी ह्या ज्वारीपेक्षा महाग आहे, इथे आपण लिहूयात ज्वारी. तर सर्वात स्वस्त काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे सुद्धा ज्वारी आहे आणि इथे सुद्धा ज्वारी आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक क हे झाले आपल्या प्रश्नाचे उत्तर. सगळ्यात स्वस्त हे ज्वारी ही आहे वस्तू, धान्य. तर प्रश्न क्रमांक 16 बघूयात आपण. योग्य संबंध शोधा. तर या ठिकाणी आहे तुलसीदास यांनी काय लिहिलेलं आहे? रामायण, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तुलसीदास यांनी रामायण लिहिलेलं आहे. तर ज्ञानेश्वर यांनी काय लिहिलेले आहे? तर त्यांचा भावार्थ दीपिका हा ग्रंथ आहे. ऑप्शन क्रमांक क हे झाले या प्रश्नाचे उत्तर. अशा प्रकारे खूप सोपे सोपे प्रश्न आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणे खूप गरजेचे आहे. प्रश्न रिपीट होत असतात आणि आपल्याला कळते की प्रश्न कशा पद्धतीचे आहे, त्याची काठिण्य पातळी काय आहे, सोपे आणि कोणत्या चॅप्टरवरती किती प्रश्नांचे वेटेज आहे असे आपल्याला समजून जाते. आणि आता नंतरचा प्रश्न आहे आपला 17वा नंबरचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3चा जो घन आहे तो आहे 27, त्यानंतर 4चा घन आहे 64. इथे आहे 17 नंबरचा प्रश्न, आपण लिहून घेऊयात. 3चा घन आहे विद्यार्थी मित्रांनो 27, त्यानंतर 4चा घन आहे 64 आणि 5चा जो घन आहे ते आहे 125. त्याचप्रमाणे 6चा घन किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर तो आहे 216, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 हे झाले या प्रश्नाचे उत्तर. अशाच प्रकारच्या नवनवीन प्रश्नसंचांचा सराव करण्यासाठी SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आता आपण बघूयात नंतरचा प्रश्न 18 नंबरचा. खालील शब्द समूहातील विसंगत शब्द ओळखा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथे आहे वॉच, इथे आहे मॅच आणि इथे आहे कॅच. म्हणजेच इथे ATCH हे सर्व ठिकाणी सारखे आहे. ATCH ATCH इथे आहे. हा क्लॉक हा शब्द विसंगत आहे. हे झाले ऑप्शन क्रमांक ब हे या प्रश्नाचे उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे 19 नंबरचा, मालिकेतील चुकीची संख्या ओळखा. या ठिकाणी आपल्याला चुकीचा पर्याय शोधायचा सांगितलेला आहे, तर आपण तो शोधूयात.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5 10 म्हणजे 5मध्ये 10 मिसळल्यावर 10 होतात आणि 10मध्ये 7 मिसळल्यास 17 होतात. म्हणजे इथे जी साखळी, जी मालिका कशी पूर्ण होते ते बघूयात आपण. इथे लिहूयात 5 10 17 27 37 50 आणि 65. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अधिक 5, 5मध्ये 5 मिसळल्यास 10 होतात, 10मध्ये 7 मिसळल्यास 17 होतात, 17मध्ये आपल्याला इथे 10 मिसळवायचे आहे. तर ही जी मालिका आहे विद्यार्थी मित्रांनो ही विषम संख्येची आहे. इथे 5 7 9 असे यायला पाहिजे, म्हणजेच इथे 26, 27 न येता 26 हा ऑप्शन बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 27 नंबरचा हा चुकीची संख्या आहे. आपण एकदा कॅल्क्युलेट करून बघूयात. 5मध्ये 5 मिसळल्यास 10 होतात, 10मध्ये 7 मिसळल्यास 17, 17मध्ये जर आपण 9 मिसळले तर उत्तर येते 26, म्हणजे ही संख्या तिथे असायला हवी. त्यानंतर 26 अधिक 11 आपण इथे करूया. 26 अधिक 11 यामध्ये 26 अधिक 11 म्हणजेच किती 37, 37 अधिक 13 म्हणजेच काय तर 50, 50 अधिक 15 म्हणजेच किती 65. म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक क ही चुकीची संख्या दिलेली आहे. 27 ऐवजी इथे 26 ही संख्या पाहिजे होती. 20 नंबरचा प्रश्न बघूयात आपण. खालील चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता हा प्रश्न आपल्याला बघायला खूप अवघड वाटतोय, किचकट वाटतोय, पण हा प्रश्नसुद्धा खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यानंतर 20 नंबरचा प्रश्न आहे, खालील चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? हा प्रश्नसुद्धा बघायला गेलं तर खूप अवघड वाटतो विद्यार्थी मित्रांनो, परंतु आपण या SD publication या चॅनलवरती सर्व प्रश्नपत्रिकांचा तुमच्याकडून सराव करून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये काही तुमच्या छोट्या छोट्यासुद्धा चुका होणार नाहीत आणि तुम्हाला सर्व प्रश्न सोपे जातील. तर हा आहे 20 नंबरचा प्रश्न, आपण इथे लिहूयात. तर तुम्ही बघा, निरीक्षण करा, या साईडने आणि या साईडने दोन्ही साईडने सुद्धा कमी संख्या दिलेली आहे एकेरी आणि मध्ये जास्त संख्या दिलेली आहे, मोठी संख्या आहे आणि साईडला लहान संख्या दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण बघूया सुरुवातीला 8 गुणिला 9 म्हणजेच काय तर 8 9 72, याची दुप्पट जर केली विद्यार्थी मित्रांनो 72 गुणिला 2 म्हणजेच किती तर 144 हे आहे मध्ये, म्हणजेच काय असे दिलेले आहे आपल्याला 8 गुणिला 9, 8 9 72, 72 गुणिला 2, 72ची दुप्पट म्हणजेच किती 144. त्याच प्रकारे आपण दुसरं सुद्धा सोडवून बघूयात. 8 6 गुणिला 7, इथे आहे साईन साता 42, 42 गुणिला 2 म्हणजेच किती 84. त्यानंतर इथे आपल्याला विचारले आहे क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी इथे कोणती संख्या येईल, तर इथे आपण करूया 13 गुणिला 11. तर 13 गुणिला 11 म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो 143 आणि 143ची दुप्पट करायची आपल्याला, तर 143ची दुप्पट आहे विद्यार्थी मित्रांनो 286. ही झाली याची दुप्पट, म्हणजेच आपल्याला क्वेश्चनच्या ठिकाणी प्रश्नाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल 286 झाले आपले ऑप्शन क्रमांक अ या प्रश्नाचे उत्तर. प्रश्नचिन्हाच्या जागी 286 ही संख्या येईल. तर ती कशी येईल विद्यार्थी मित्रांनो, इथे फक्त दुप्पट केलेली आहे. 11 गुणिला 13 म्हणजेच किती 143 आणि 143ची दुप्पट केलेली आहे 286. त्यानंतरचा प्रश्न बघूयात आपण 21 नंबरचा. रिकाम्या जागी भरावयाच्या अक्षरांचा योग्य क्रम निवडा. तर या ठिकाणी तुम्ही प्रश्नामध्ये 3 रिकामी जागा दिलेल्या आहे आणि ऑप्शन्समध्ये 4 अक्षरे दिलेली आहेत, त्यामुळे हा प्रश्न कसा आहे तो आपण सोडवू शकत नाही. तर आपण जाऊयात 22 नंबरच्या प्रश्नाकडे. शीर्षासन केलेल्या अवस्थेत संतोषच्या डावा हात जर पश्चिम दिशा दाखवत असेल तर त्याचा चेहरा कोणत्या दिशेला येईल? हा प्रश्न थोडा एवढा सुद्धा अवघड नाही आहे, परंतु आपण एकदा सोडूया. या प्रश्नामध्ये काय आहे विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मल साधारण अवस्थेमध्ये साधारण स्थितीमध्ये इकडे पूर्व आहे, इकडे पश्चिम आहे, इकडे उत्तर आणि इकडे दक्षिण. जर आपण शीर्षासन केलेले नसेल, नॉर्मल अवस्थेमध्ये उभे असेल तर आपला साधारण अवस्थेमध्ये असल्यास आपला इथे उजवा हात येतो पश्चिमेकडे आणि पूर्वेला डावा हा हात येतो. परंतु जर आपण शीर्षासन केलेले असेल, जर आपण शीर्षासन केले तर ही स्थिती अशी होती विद्यार्थी मित्रांनो, पूर्व, पश्चिम, उत्तर, इकडे दक्षिण. तर आपण जर शीर्षासन केलेले असेल तर आपला पश्चिमेकडे डावा हात येतो आणि पूर्वेकडे उजवा हा हात येतो. तर आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, संतोषचा डावा हात जर पश्चिम दिशा दाखवत असेल, संतोषचा जर डावा हात हा जो आहे त्याचा डावा हात पश्चिम दिशा दाखवत असेल तर त्याचा चेहरा कोणत्या दिशेला असेल? तर त्याचा चेहरा कोणत्या दिशेला असेल विद्यार्थी मित्रांनो? तर तो आहे दक्षिण या दिशेला त्याचा चेहरा असणार आहे. जर त्याचा उजवा हात पश्चिमेला असेल तर त्याचा चेहरा हा उत्तरेकडे असणार आहे आणि जर डावा हात असेल तर दक्षिणेला. यामध्ये फक्त आपल्याला डाव्याला उजवा हात करायचा आणि उजव्याला डावा हात करायचा आहे. हे सुद्धा जास्त अवघड नाही विद्यार्थी, हा प्रश्न सुद्धा जास्त अवघड नाही, सोपा प्रश्न आहे. त्यानंतरच आपण बघूयात, इथे आपलं उत्तर आहे ड, दक्षिण दिशेला त्याचा चेहरा असेल. त्यानंतर 23 नंबरचा प्रश्न आहे, 20 कंसामध्ये 90 दिलेले आहे, परंतु परत इथे 25, त्यानंतर कॉमा 16. 23 नंबरचा प्रश्न आहे, 20 ब्रॅकेट कंसामध्ये आहे 90 25, त्यानंतर 16 100 34, तर 57 प्रश्नचिन्ह 13. म्हणजे आपल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे विचारलेले आहे. तर या ठिकाणी आपण बघूयात, या ठिकाणी सुद्धा आपल्याला हा खूप 23 नंबरचा खूप सोपा प्रश्न विचारलेला आहे, तर तो सुद्धा आपण सोडूयात. इथे काय दिलेले आहे, 23 नंबरचा प्रश्न आहे, 20, इथे आहे 90, त्यानंतर 25, तसेच 16 100 34, तर 57 क्वेश्चन मार्क्स 13. तर आपल्याला इथे शोधायचे आहे की याचे काय उत्तर होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघूया, 20 अधिक 25 म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो, 45. आणि 45ची दुप्पट जर आपण केली तर किती होतात विद्यार्थी मित्रांनो, 90. अशाच प्रकारचा आपण किती 20 नंबरचा प्रश्न सोडवलेला आहे, परंतु या ठिकाणी फक्त आपण गुणाकार केलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही 20 नंबरचा 8 गुणिले 9 म्हणजेच 72, 8 9 72 आणि 72ची दुप्पट 144. तसंच या ठिकाणी फक्त विचारलेले आहे की 20 अधिक इथे बेरीज केलेली आहे दोन संख्यांची, इथे गुणाकार केला आणि इथे बेरीज केलेली आहे. म्हणजे प्रश्न कसाही विचारू शकतो, म्हणजेच प्रश्न विचारणारे कसेही प्रश्न विचारू शकतात. आपण त्या प्रश्नाकडे बघताना बघायचं आहे की हा प्रश्न कसा सोडवता येईल. तर आपण इथे बघूयात की याची दुप्पट झालेली आहे 90, म्हणजे आपण आता दुसरं सोडून बघूयात. 16 अधिक 34, 16 अधिक 34 म्हणजेच किती विद्यार्थी मित्रांनो, 16 अधिक 34 म्हणजेच 50. तर 50ची दुप्पट आपल्याला करायची आहे, तर ती झाली 100.
त्यानंतर 3 नंबरचं जे आपल्याला विचारलेलं आहे प्रश्नाच्या ठिकाणी, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल, तर इथे सुद्धा आपण पहिलीच वापरायची आहे पद्धत. 57 अधिक 57 अधिक 13, 57 अधिक 13 म्हणजेच किती? 70. 70ची दुप्पट करायची आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला, तर 70ची दुप्पट किती होईल? तर 140 हे या प्रश्नाचे उत्तर होईल. ऑप्शन क्रमांक क हे झाले आपल्या प्रश्नाचे उत्तर. त्यानंतर 24 नंबरचा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा या चिन्ह देण्यामध्ये खूप चूक झालेली आहे, त्यामुळे हा सुद्धा प्रश्न ड्रॉप करण्यात येत आहे. तुम्हाला जर आला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर 25 नंबरचा आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे. 25 नंबरचा, डोळे म्हणजेच कान, कान म्हणजेच नाक, नाक म्हणजे दात, तर श्वास कशाने घेणार? ऑप्शन आहे कान, डोळे, दात आणि नाक. आपण तर नेहमी नाकाने श्वास घेतो, परंतु या ठिकाणी नाकाला दात म्हटलेले आहे, म्हणजेच काय, तर आपण श्वास कशाने घेणार आहोत? तर श्वास आपण दाताने घेणार आहोत. या प्रश्नामध्ये उत्तर होईल क, दात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जळगाव जिल्हा पोलीस भरती 2016 यामधील बुद्धिमत्तेवरील टोटल 25 प्रश्न सोडवलेले आहेत. या दोन प्रश्नाचे उत्तरे जर तुम्हाला येत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये द्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.